हो, आमच्याकडे इकडे फोटो सेशन चालू आहे. काय कर सगळ्यांना. आणि हे वाटाण्याच्या उसळासोबत खूप छान लागतात. पण ना माझ्या भरपूर त्रास होते गेले 3-4 दिवस झाले.
तो गेला खाली, तो गेला खाली, खाली गेला दरी.
आता बस शांत बसलाय मस्ती करून करून. आपल्या शेरूची ना काल कंप्लीट आली आहे. हे शेरूची पण आणि वाघ्याची पण का, दोघांचे पण कंप्लीट आले? हा ना. तर बघा वाघ्या वाघ्या बघा तिथे झोपलेल्या आतमध्ये पडवीमध्ये.
कोंबड्या खातात.
आता खूप अशी मस्ती दोघांनी केलेली आहे आणि आता थकून बसलेले आहेत. ह्यांनी म्हणजे काय केलं आहे, कोंबडी पकडले. कोंबडी का कोंबडा?
वरच्या घरातला कोंबडा खाल्ला,
आपलं जे जुनं घर आहे ना तिकडे जातात ते, आणि तिकडे कोंबड्या आहेत. त्यातला एक कोंबडा म्हणजे मीडियम साईजचा कोंबडा दोघांनी पण पकडला होता आणि मारून पण टाकला बोला त्यांनी,
नेला आणि खाल्ला तिकडे आणि खाऊन पण टाकला.
खाऊन पण टाकला ना.
भेटलाच नाही कुठे, काय कुठे घेऊन गेले माहितीच नाही.
हां ना,
आम्ही बोलतो मी धावतोय, कुठे गेले माहितीच नाही बोलतो ते.
आहेत का? कधीची गोष्ट आहे ही?
दोन तीन दिवस झाले.
म्हणजे आता आम्हाला काल गोष्ट ही माहिती पडली. ते आमचे दीर आहेत ना, ते सांगत होते कुणालच्या बाबांना, हे असे दोघंजणं लबाड आहेत म्हणून त्यांना सांगितलं ते तिकडे आले ना का त्यांना दम देत जा म्हणून. आणि आता सकाळचं तुम्हाला वातावरण दाखवते. वाजले सकाळचे 6:30. हा बघा समोर पाऊस कसा भरला आहे तो. आम्ही चूल पेटवली पण चूल आमच्या आता विझून जाणार आहे थोड्या वेळाने. सुरुवात झाले, बारीक बारीक पडतोय पाऊस.
मग तेच तर बोललो, सुरू झालाय पाऊस.
चला खाली. आणि पावसाला सुरुवात बघा झालेली आहे. ह्या पावसाच्या पाण्यामध्ये इतकी ताकद आहे, बाप रे. आपली जी झाडं आहेत झपाट्याने वाढलेत सगळी.
रान कसं रान कसं आहे
बापरे, रान तर इतकं वाढलं ना, एवढंसं त्याला पाणी भेटलंय, काय रान झपाट्याने वाढतंय. तुम्हाला मी दाखवी ना. खूप अशा छान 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 अशा वेली ना आलेल्या आहेत. शतावरी बघितलं की एवढी झाली ती. तिकडे आपल्या आड्याजवळ ना शतावरीची वेल आलेली आहे. आहे आपल्या इथे भरपूर. मग अशी बघितलं मी तर मला एकदम असं नवल वाटलं की एक 4-5 दिवस झाले पाऊस पडतोय. आणि म्हटलं हे असं हे बघ डेकर बघ, डेकर बघ कशी दिला.
4-5 दिवस झाले. गेल्या मंगळवारी पाऊस पडलेला, त्याच्यानंतर नाही पडलेला.
फणस आणलाय काल कुणालच्या बाबांनी. आज आम्ही नाश्त्यामध्ये फणस खाणार आणि पहिल्यांदाच <laughs> पहिला फणस, कापा फणस आहे ना, केवढा मोठा आहे बा, एवढा थोडं आपल्याला संपणार आहे.
अर्धा पण नाही संपले.
मग तेच तर बोलते ना, उगाच एवढा मोठा आणलेला.
काढलेले काल फणस ना,
आम्ही आता विचार करत होतो आज झाडांना पाणी घालायला लागते का, तेवढ्यात पाऊसच आला. चला बाबा आपलं काम करूया.
भरपूर पाऊस पडणार.
तुला काय देवाने सांगितलं का पाऊस खूप पडणार आहे असं? बारीक बारीक पडला तरी बस आहे ना, आपल्या झाडांना पाणी भेटेल. तर काय चिमणी येऊन गेली.
आता गेला.
बघ हे झाड ना, आता हे कुंडी उचलून तू खाली ठेव पावसाच्या ह्याच्यामध्ये, आणि पाणी लागू दे कुंडीला त्या, ठेव ना इथे.
ते बघ.
पाऊस चालू झालाय.
एकदम पुढे जाऊ. गादला तिकडे इकडे इकडे काढ पहिला आणि गादला इकडे शिकतो, मग मी गादला पकडतो.
तर बाहेरचं सगळं क्लीन करून झालं आणि आता इथे बघा आम्ही हॉलमध्ये दिसतोय दोघं जण काम करताना. तर हॉलमध्ये जाळे वगैरे पाळून हा जो सोफा कम बेड आहे तो सरकवून सगळा हॉल क्लीन करायला सुरुवात केली. आता की नाही वारा इतका सुटतो ना, त्या वाऱ्यामुळे इतकी धूळ माती येते आतमध्ये घरामध्ये, त्याच्यामुळे किचन पण आपलं ना असं पूर्ण माती माती झालेलं आहे. तर विचार चालू आहे माझ्या मनामध्ये की एक 2-3 दिवसामध्ये किचन पण क्लीन करून टाकायचं. आता कधी जमतंय ते काय मला माहीत नाही, पण वेळात वेळ काढून ना किचन मला साफ करायचं आहे. तर इथे पटापट सगळं हॉल वगैरे क्लीन करून घेतलं. कुणालच्या बाबांची मदत बघा असतेच मला. तर झाडून वगैरे झालं आणि नंतरला किचन आवरून घेतलं थोडंसं. माझं स्वतःचं जे काय होतं ते आवरलं आणि आपली देवपूजा बघा इथे करून झालेली आहे. तर तुम्हा सर्वांना आपलं देवघर खूप आवडतं म्हणून मग रोजच्या रोज मी शेअर करते बघा तुमच्याशी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आता देवपूजा वगैरे सगळं करून झालेली आहे. आता मी चालले होते बाहेर. मशीनमध्ये ना हे कपडे नाही हो, चादरी आणि गोधड्या टाकल्यात धुवायला, म्हणजे धुवून झालेल्या आहेत, त्या फक्त स्पिन करायच्या बाकी आहेत. सगळ्यात आधी ते काम करून घेतलं, म्हणजे कारण आता दिवसभर सुकायला पाहिजे ना. पाऊस सकाळी आला होता, थोडंसं पडला आणि पाऊस गेला. म्हणजे आता ऊन नाही आहे पण चादरी आपल्या सुकतील. झालं तर थोडंसंच फक्त बाकी धुवायचं, 1-2 दिवसामध्ये ते पण होऊन जातील. नाश्ता आता करायचा आहे, खूप भूक लागली मला आता. नाश्ता आज काय बनवायचा नाही आहे, फणस आहे ना तेच आता कुणालच्या बाबा कापणार आहेत आणि तेच खायचं आहे. ते तुम्हाला मी ना दाखवते फटाफट. भेटला कोयता? ठीक आहे डिश. तेल लावलं आहे कोयत्याला,
तेल लावलंच पाहिजे का सगळं चीक लागलं.
चीक लागतो म्हणून ना. दुसरा फणस फोडला का? तो फोडलेला आहे तोच.
फोडलेला आहे तो काय पहिला
दोन फणस आहेत, म्हणजे एक अक्का आहे आणि एक थोडासा म्हणजे समजा ना पावभाग आहे, तोच कापूया आता.
पाव बघत काय हा फोडून घेतलं.
चला बाहेर जाऊया डिश घेऊन. हो, कापा फणस आहे हा, कापा. मला ना कापा फणस खूप आवडतो आणि कोणाच्या ना बरका आवडतो.
एकच
बरका आवडतो ना तुला?
बरं का, मजा येते खायला जरा टाइमपास.
मला नाही आवडत, तर ते गिलगिलीत असतं ना, त्याच्यामुळे मला आवडत नाही. कापा मी खाते पण भरपूर असं नाही, एक 5-6 घरी खाल्लं तरी बस होईल.
गेलं
एक अक्का दे ना काढून.
फाटला तो, मध्येच मारला ना मी.
अहो हा एका अक्का निघाला हा.
तू खराब आहे असं बोललीस ना, म्हणून मी तो मधून मारला त्याला. हो.
हे बघा.
थोडं जास्त पिकलंय ना तिकडे, म्हणून त्यामध्ये घाव मारला.
गोड आहे का बघूया खाऊन. मस्त गोड आहे. ऐकलं काय? गोड आहे खाऊन. तू गरे काढून ठेवतो, पण मी तर ते चादरी आहेत ना त्या जरा स्पिनला टाकून येते.
मी घरी करतो.
इथे बसून तरी काय करू. हा बघा अक्कावाला.
मस्त मोठा घर आहे. अजून मग
चवीला एकदम भारी आहे, एकदम गोड आहे. आता हा पहिलाच पिकलेला फणस आम्ही खातोय, म्हणजे भाजीवर खाल्लेली आहे आम्ही, पण फणस पिकलेला पहिल्यांदाच खातोय ना.
ना काय मी कुठे होतो इथे, मला कशी माहिती तुम्ही किती खाल्ला.
नाही भेटलेला फणस आम्हाला. आमच्या इथे भरपूर झाडं आहेत फणसाची, पण बरका फणस आहे ना त्याची झाडं भरपूर आहेत ना आपल्याकडे.
कमी नाही, काप्याची पण आहेत का?
कापायची आहेत पण कापायची कमी आहेत असं.
काप्याची कशी लोकांना लागतात ना, एक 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 घेऊन जातात. आता पिकायला लागले, आता काही नाही समजला.
आता पाऊस पडेपर्यंत जून जुलैपर्यंत गणपती.
आता पिकायला लागले, आता लोक लक्ष दे, आता पाहुणे येतील ते, आता पूजेला आपल्याकडे आले ते ठीक आहे, कोण नाही बघायला
चला हे काढून ठेवतो तोपर्यंत मी ना चादरी गोजळ्यात ना स्पिनला टाकते.
ह्या साईडला थोडा लागलाय म्हणून मी असा आडवा.
आणि लांब जाऊ दे तर कॅमेरा किती त्रास देतात सारखं. काय काढू?
आता व्हिडिओ काढायचा तर व्हिडिओ काढा.
आमच्याकडे किती फोटो सेशन चालू आहे.
चला.
थोडीशी मजा मस्करी, म्हणजे कुणालचे बाबा आहेत ना ते त्यांच्या मित्रांना असं व्हिडिओ काढून पाठवतात.
हा हा म्हणजे एन्जॉयमेंट एन्जॉयमेंट.
त्यांच्या जीवाभावाचे काही मित्र आहेत ना त्यांना असं ते फणस वगैरे.
हा या म्हटलं गरे खाले या सगळ्यांनी असं.
हां, नाही एखादी रेसिपी म्हणून आम्ही करतो ना जेव्हा, म्हणजे नॉनव्हेज वगैरे असतं ना, त्यांच्या मित्रांना असं भरपूर आवडतं. त्यावेळी मग आहे ना ते असे व्हिडिओ किंवा फोटो विडिओ काढून ना पाठवतात. तर तेच आमचं आता सध्या चालू होतं. म्हणजे तुमच्याशी पण नाही सगळ्यांनी शेअर करू देत ना, सगळ्यांना माहिती पडू देत ना आपण कसं कसं हे करतो ते.
गरे खायला मग मग सगळ्यांनी गरे पण खायला असं.
हां, आता फोटो काढून झालेत, आता एक छोटीशी क्लिप काढते आणि त्यांच्या मित्रांना पाठवते. सगळ्यांना आवडतं ना हे असं गावचं जीवन.
आता मला शिव्या पडतील त्या का एकटा एकटा खा.
हा, मित्रमंडळी आहेत. <laughs> बापरे, त्यांचं एक एक ऐकायला गेलं ना आपण हसून हसून हे होतो, इतकं त्यांचं असं बोलणं वगैरे असतं ना. पाहिजेत मित्रमंडळी हवेत बाबा, त्याशिवाय काय नाही.
मस्त गरा खाव्या आपण एक एक काम तिकडे.
हां खावा, मी व्हिडिओ काढते तुझा. बाय आतमध्ये ये इरा. तर आमच्याकडे की नाही पाहुणे आलेले आहेत, कुणालचे बाबा आहेत ना त्यांचे चुलत भाऊ. मी आता मित्र म्हणणार होती पण चुलत भाऊ आलेले आहेत, ते आता बाहेर आहेत आणि मी त्यांच्यासाठी जरा सरबत बनवते. आणि एक छोटीशी आमची पुतणी पण आलेली आहे. इरा इकडे, इरा तुम्हाला मी दाखवते. हा इरा इकडे बाय.
म्हणजे खूप वेळ झाला ते आलेले आहेत. मी जरा ना बाहेर थोडंसं कामात होते ना. ही बघा आपली इरा. हाय कर सगळ्यांना. नाव सांग, पूर्ण नाव सांग.
इरा. इरा पवार.
इरा पवार. <laughs> ती माहिती मला काय म्हणते, काकी मी आता इथेच येणार राहायला. म्हटलं ये सांगितलं. तिला कोण आपल्या जुन्या घरामध्ये उतरले आहेत. आत्ता झाले, म्हणजे मला वाटतं अर्धा पाऊण तास झाला असेल मुंबईवरून आलेले आहेत ते. पूजेसाठी आलेत ना बाई. ज्यूस वर पिणार ना तू? ज्यूस मी ज्यूस बनवते पटकन आंब्याचं. हे बघा, हे आता ताजे आंबे ना आणले काढून, कारण ते फ्रीजरमध्ये ठेवलेले आहेत ना आपलं स्टोअर करून, ते विरघळायला जरा टाईम जाईल, म्हणून ह्याचं पटकन तयार होईल. बनवते मी पटकन. कुणालच्या बाबा जाम खुश आहेत ते. असे कोण पाहुणे आले ना घरामध्ये की त्यांना भरपूर असा आनंद होतो. आहेत बाहेर आहेत ते, गप्पा मारतात.
पडणारच नाही.
पळणार नाही, त्याला बांधून ठेवलंय ना, पळेल कसा?
नंतर ह्याला उगवूया.
आणि तुला चावला मग तो वाघ्या?
चालेल.
नाही चावणार, तू ओळखते त्यांना. हां,
आमचे
आंघोळ चालू आहेत आणि हिरा पण मदत करते काकाला आंघोळ घालायला वाघ्याला ना. हिराबाई गडबड चालू होती तिची मगातपासनं आल्यापासनं, काय करू आणि काय नाही काकासोबत. चला ह्यांचं चालू द्या, इथे जरा साफ करायचंय. तर सोमवारी मी व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओच्या खाली भरपूर अशा कमेंट्स, जे आम्हा दोघांना तुम्हा सर्वांनी इतके आशीर्वाद दिलेले आहेत, त्याच्यामुळे मन अगदी ना भरून आलं होतं आमचं. तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून मी आभार मानते. म्हणजे आम्ही बघा कुलदेवीचं दर्शन करायला गेलो होतो ना त्यावेळेस आणि त्या व्हिडिओमध्ये कुणालचे बाबा असे भरभरून बोलले होते तुमच्याशी. आणि सहसा तसे जास्त असे बोलायला मागत नाही व्हिडिओमध्ये, पण त्या दिवशी काय माहीत त्यांना काय वाटलं आणि त्यांनी बोलायला सुरुवात केली होती. चला बाबा, जेवणाचं तुम्हाला मी दाखवते आज. गरम आहे जरा, एक मिनटं. वाफ लागली. आ हा हा हा. हे बघा, ही आज ना काळ्या वाटाण्याची उसळ असते ना, ती फोडणीला घातले मी. अजून जरा पातळ आहे, आटवायचे. आणि ह्याच्यामध्ये आहे आपलं पीठ, ह्याचं डोशाचं पीठ बघा तयार केलं होतं ना, त्याच्यात मी आंबोळ्या करणार आहे. म्हणजे उसळसोबत छान लागतील खायला. तर हे थोडंसं पीठ आहे ना, म्हणजे नाश्त्यामध्ये पण खाऊन झाला काल, थोडंसं पीठ एक्स्ट्रा केलं होतं ना, ते आता उरलेलं आहे. आता हे तुम्हाला वरती बघा पाणी दिसतंय ना, खाली घट्टपणा आहे, ते सगळं मिक्स करून आंबोळ्या बनवायच्या आहेत.
काकाचीच बोलते ती, कोणाची बोलेल?
मगापासून बडबड चालू आहे इराची.
नाही नाही नाही, आमच्या पोरीला काय ना झुला लावून पाहिजे, झुला.
हां,
आपल्या गार्डन
माहिती काय काय फरमाईश केलेलं आहे, झुला पाहिजे एक लावून. अजून काय काय बोलली, अजून पण काहीतरी सांगितलं रे.
स्लाइड, मग आपल्या गार्डन मध्ये स्लाइड आणि झुला लावायच्या ना.
स्लाईड म्हणजे काय ग बाई?
घसरगुंडी मराठीमध्ये बोल, मराठीमध्ये बोल घसरगुंडी बोल.
स्लाईड म्हणजे काय मला माहीत नाही ना.
घसरगुंडी. आणि अजून काय?
झुला आपलं तर गार्डन आहे, गोल गोला झुला आहे, गोल गोलवाला जाऊया आपण.
असं गोल गोल.
खूप बडबडी आहे ना, बापरे, नुसतं तोंड चालू आहे मगापासनं, अजिबात गप्प नाहीये. बडबड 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 बडबड. <laughs> लहान असताना घाबरायची ना, आता कशी किती बोलते ना.
आता ह्याला पोर माझा मोठं. आता ते काय, आता आहे ना ते कोंबडीचे चिकन खाऊन खाऊन चिकन झाली. ते कोंबडी पाहिजे तिला, कोंबडी.
नॉनव्हेज खाऊन खाऊन ना, नॉनव्हेज खूप खाते ना.
चिकनवाली, ती चिकनवाली पोरं माझी चिकन.
फणस खातो, फणस आहे तो.
फणस नाही खात आम्ही.
खा खा.
आम्ही चिकनच खातो, नाही तर दाल भात झाला.
<laughs>
आता दाल भात खाते आता तू बेटा?
तिखट खाते काय?
तिखट खाते, चिकन चता पण खाते आम्ही. आम्हाला तिखट बिकट कसा पण चालतो चिकन ना आजाला.
तर सर्व जेवण करून झाल्यानंतर इथे आता मी घेतलेले आंबोळ्या करायला. म्हणजे सगळं झालं होतं भरून, फक्त आता शेवटची बाकी होती करायची. आपण जे पीठ घरी बघा तयार केलं होतं, मागच्या व्हिडिओ मी तिथे शेअर केलं होतं आणि त्याच पिठाच्या ह्या आता मी करायला घेतल्या होत्या. तर उसळबरोबर खूप छान लागणार हे मला अगदी पक्कं माहिती होतं, कारण मागे ना एक दोन वेळा ना आम्ही खाऊन बघितलं होतं आणि म्हणूनच ही गोष्ट ना तुमच्याशी मी आज शेअर करते. मग तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा कधीतरी. तर हे बघा, हे मी अशा पद्धतीने केलेले आहे. डोसे बघा पातळ असतात की नाही, हे थोडेसे जाडसर असे घालते आणि हे वाटाण्याच्या उसळसोबत खूप छान लागतात. तर हे ताट बघा मी ते तयार करून ठेवलेलं आहे. शेवटचं जे थोडंसं पीठ राहिलं होतं ते झालं. गॅस बंद करते, जास्त नाही शिजवायचं. ही आपली वाटाण्याची उसळ, ही वाल पापडीची भाजी केलेली आहे, भात आहे जोडीला आणि उसळसोबत भात. आणि ह्याला काय म्हणतात? आंबोळी.
आंबोळी नाही, उत्तप्पे पकडणार आपण. उत्तप्पे आणि आंबोळी मिक्स पकडतात, कॉम्बिनेशन आहे तुम्ही.
<laughs> दोन्ही आंबोळी, उत्तप्पा, लोणी डोसा काही म्हणा, खूप बेस्ट लागतं वाटण्याच्या ह्याच्यासोबत, उसळसोबत. त्याच्यामुळे मग असं मी थोडंसं एक्स्ट्रा पीठ काढलं का असं करते, छान लागतं मग. तर जेवण झाल्यानंतर इथे मी घेतलेलं आहे किचन क्लीन करायला. तर सगळ्यात आधी भांडी जी काय होती ती घासून घेतली, नंतरला ओटा वगैरे पुसून घेतलेला आहे. माझं एडिटिंग बाकी होतं ते करून घेतलं आणि थोड्या वेळाने मला व्हिडिओ अपलोड करायला जायचं होतं बाहेर. तर रेंजचा प्रॉब्लेम की नाही अजून पण चालूच आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ अपलोड करायचा असतो त्यावेळेस हे असं एक साईडला कुठेतरी रेंज बघून ते अपलोड करावा लागतो. ए माझा बच्चा, ए बबड्या, जा बाबाकडे जा तू. ए बबडू, ए वाघ्या बबडू, कसला वाज घेतो बेटा? काय आहे ते? काय आहे, काय आहे? शेपटी नाही हलवायची बबड्या, जा घरी जा, जा तिकडे बाबाकडे जा, जा बाबाकडे बबड्या. ए गुंडिया, गुंडू, चिची नाही खायची, चिची नाही खायची. चला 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 घरी चला.
चला बेटा, चला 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 चला. बदला बदला करवंद खाऊ दे. हा बघा करवंद. तर गेले 2 दिवस झाले कपाट आवरायचा विचार करत होती, पण वेळ थोडासा कमी पडत होता. तर आत्ता घरातलं थोडंसं काम सगळं होतं ते आवरलं आणि इथे मी कपाट आवरायला सुरुवात केलेली आहे. तर खालचे जे कपाटाचे खाणे आहेत ना, एक मोठा खाना रिकामी झालेला आहे. तर कपाट झालं आवरून, सगळे कपडे व्यवस्थित लावले. कुणालच्या बाबांचे कपडे जिकडे तिकडे होते, म्हणजे जागा जरा कपाटामध्ये कमी होते ना, आता कसं कपाट रिकामी झाले, त्याच्यामुळे आता सगळं व्यवस्थित लावून ठेवलं आहे. आणि आता जेवण माझं करून झालं आहे. कुणालच्या बाबा आहेत किचनमध्ये, ते चणाच्या पिठाचे पोळे म्हणत ना, म्हणजे भजी बघा असतात ते तव्यावर टाकून तसे ते बनवत आहेत, म्हणजे आवडतं आम्हाला खायला म्हणून. आणि आत्ता म्हटलं चला व्हिडिओची एंडिंग करूया. तर हे डोळ्यांना ना माझे भरपूर असा त्रास होते, गेले 3-4 दिवस झाले डोळे ना माझे भरपूर असे चुरचुरतात, काय माहीत नाही, पण जास्त वेळ मी फोनमध्ये बघा माझं काम चालू असतं, त्याच्यामुळे एडिटिंग करताना मला भरपूर त्रास होतो. आणि जरा पण अशी झोपली नाही ना, म्हणजे एक 5 ते 10 मिनटं जरी झोपली ना की बरं वाटतं, आणि नाही झोपली का मला असा त्रास होतो. तर मगापासून डोळे माझे जाम चुरचुरतात, कारण दुपारी मी आज झोपले नाही, त्याच्यामुळे. मग असे झोपायला गेले होते, पण हा शेरू त्याने जरा आवाज केला तर सगळं झोपमोड झाली माझी. चला जेवण तुम्हाला जरासं दाखवते. कुणालच्या बाबा स्पेशल डिश, तेच चण्याच्या पिठाची पोळे, म्हणजे ही आमच्याकडे स्पेशल डिश असते, म्हणजे नेहमी बनत नाही, कधीतरी बनवतात. मला दाखवते, छान बनवतात ते, म्हणजे चव चांगली आहे हाताला ते.
काय झालं? मी खातो, खाणं पण चालू आहे. काय बोलतोस?
हे बघा, हे असतात ना चण्याच्या पिठाचे पोळे, हे असं
झटपट काय
झटपट भाजी,
भाजी चविष्ट, चवीला काय फारसं झटपट,
हे असं काय असलं का ते बनवतात, त्यांना आवडतं.
तोंडाला काय नसलं, कंटाळा आला असेल काय तर.
भाजी खाऊन खाऊन मग कंटाळा येतो नेहमी. ह्या बघा, ह्या बिया मी उकडल्या होता फणसाच्या, ह्या बघा कुकरमध्ये टाकून ह्याची मी भाजी करणार होती, पण मी तर नको, आता रात्रीचा टाईम पण आहे आणि ह्याची भाजी खाली ना मग गॅस वगैरे बघा होतो, त्याच्यामुळे मी नको, उद्या सकाळी म्हटलं बनवीन.
ही माझी पोळी रेडी झालेली आहे.
साईडला करून ठेवते आता, जेवूया आता करून.
ओके.
तर भाग्या शेरू यांना जेवायला म्हणजे काढून ठेवले कुणालच्या बाबांनी, मगाशी त्याला मिक्स करून देतात. डोळ्यांसाठी मला ना काहीतरी तुम्ही सांगा सगळ्यांनी उपाय, जाम मला त्रास होतो डोळ्यांचा, एक 3-4 दिवस झाले भरपूर असे डोळे ना माझे चुरचुरतात. आता हल्ली ना मी काजळ लावायचं पण चालू केलेलं आहे, तुम्ही बघा माझ्या चेहऱ्याकडे नीट म्हणजे माहिती पडतं बघा, काजळ लावते, जाई काजळ येतं ना ते पण मी 2 वेळ लावते, तरी पण मला हा त्रास म्हणजे डोळ्यांसाठी मी लावते, असं नटायचं आहे म्हणून नाही लावत, तर डोळ्यांना माझा त्रास होतो ना म्हणून मी लावायला सुरुवात केली, पण तरी पण असं काही फारसा असा फरक पडत नाही आहे, पण त्रास होतोच आहे. पण एक 10 ते 15 मिनटं झोपली ना का मला असं बरं वाटतं खूप. बघते ना डॉक्टरकडे ना जाऊन येते, कारण डोळ्यांचा त्रास झाला का नकोच होतं असं आहे ते. तर चला ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.